कधी तुमच्यासोबत असं झालंय का? जितकं आपण एखादी गोष्ट मिळवण्यासाठी धडपडतो तितकीच ती गोष्ट आपल्यापासून लांब जात राहते आणि ज्या दिवशी आपण ती अपेक्षा सोडतो त्याच दिवशी ती गोष्ट अचानक आपल्या आयुष्यात येते. आज आपण याच अनुभवावर आधारित खूप एक महत्त्वाचा नियम पाहणार आहोत, जबरदस्ती न करण्याचा नियम, the law of not forcing. आज फक्त हा नियम समजून घ्यायचा नाही, तर तो आपल्या रोजच्या आयुष्यात कसा वापरायचा हेही शांतपणे पाहूया. तुम्हाला माहिती आहे का, एखाद्या गोष्टीची इच्छा असणं आणि हट्ट करणं यात मोठा फरक असतो. पैसा, प्रेम, यश हे कोणाला नको आहे? कोणतीही इच्छा असणं अगदी नैसर्गिक आहे. आपण असं म्हणूया, इच्छा म्हणजे एखाद्या फळाचं बी, पण हट्ट म्हणजे त्या बीला जमिनीतून ओढून मोठा करण्याचा प्रयत्न. बी पेरल्यावर आपण काय करतो? पाणी घालतो, खत देतो, काळजी घेतो, पण झाडाला वरून ओढत नाही. कारण आपल्याला माहिती असतं, योग्य वेळ आली की योग्य पद्धतीने ते झाड आपोआप वाढणार आहे. हट्टीपणा करताना आपण हाच विश्वास हरवतो. आपण प्रक्रियेवर लक्ष न देता फक्त निकालावर लक्ष केंद्रित करतो. उदाहरणार्थ, एखाद्या व्यक्तीला प्रमोशन हवं आहे, तो मेहनत करतो, प्रामाणिकपणे काम करतो, ही झाली इच्छा. पण हट्ट कुठे सुरू होतो? हे प्रमोशन मलाच मिळायला पाहिजे, दुसऱ्याला मिळालं तर काय होईल? इथूनच चिंता, भीती आणि अस्वस्थता सुरू होते. लक्ष कामावरून हटून निकालावर जातं आणि मग चुकांची सुरुवात होते. जर आपण फळाची अपेक्षा न करता आनंदाने लक्षपूर्वक आपलं काम केलं तर अनेकदा आपल्याला अपेक्षेपेक्षा जास्त मिळतं, असं काही ज्याचा आपण विचारही केलेला नसतो. याचाच अर्थ भगवद्गीतेतल्या एका सुंदर श्लोकात सांगितला आहे, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. याचा सोपा अर्थ असा, तुला फक्त कर्म करण्याचा अधिकार आहे, पण त्या कर्माच्या फळावर तुझा अधिकार नाही. काम करणं आपल्या हातात आहे, पण निकाल कसा, केव्हा लागेल हे आपल्या हातात नाही. थोडक्यात, प्रयत्न करा, परिणामांची काळजी सोडा. मग आता करायचं काय? उत्तर अगदी सोपं आहे, हट्टीपणा न करता प्रवाहासोबत व्हायचं. नदीचं उदाहरण पहा. नदी समुद्राकडे जाण्यासाठी हट्ट करत नाही. मध्ये मोठे खडक आले तर ती थांबत नाही, भांडत नाही. ती शांतपणे वळसा घालते, मार्ग बदलते, पण वाहणं थांबवत नाही. पण आपण काय करतो? आपण त्या खडकांशी भांडतो, परिस्थितीशी, माणसांशी, कधी कधी स्वतःशी सुद्धा. त्या प्रमोशनच्या उदाहरणात तो माणूस बॉसशी, सहकाऱ्यांशी विनाकारण स्पर्धा करतो, लहान गोष्टीवर चिडचिड करतो. हाच तो खडकांशी चाललेला संघर्ष. यात त्याची प्रचंड ऊर्जा वाया जाते. प्रवाहात असणं म्हणजे काहीच न करणं नाही. प्रवाहात असणं म्हणजे योग्य वेळी योग्य कृती करणं आणि उरलेल्या वेळी विश्वास ठेवणं. आपण नदीत वाहताना लाकडाच्या ओंडक्यासारखं नसावं, तर कुशल नावाड्यासारखं असावं. नावाडी पाण्याची आणि वाऱ्याची योग्य दिशा ओळखतो आणि त्यानुसार आपला मार्ग ठरवतो. तो वाऱ्याशी भांडत नाही, तर त्याचा उपयोग करून घेतो. आयुष्यातही तेच करायचं आहे. परिस्थितीचा अंदाज घ्या, शांतपणे आणि हुशारीने पावलं टाका. प्रमोशन हवं असेल तर शांतपणे, प्रामाणिकपणे काम करत राहा. निकालाची चिंता स्वतःच्या विरोधात वाहू देऊ नका. जेव्हा आपण असं करतो तेव्हा गोष्टी हळूहळू आपल्या बाजूने वळायला लागतात, कारण आपण शांत असतो, आपली निर्णय क्षमता वाढते, आपली ऊर्जा योग्य ठिकाणी वापरली जाते आणि मग नको असलेल्या गोष्टींमध्ये ऊर्जा वाया न घालवता आपल्याला हवं असलेलं आपोआप आपल्या आयुष्यात येऊ लागतं. धन्यवाद.